म्हणजे हे कसं?
फोटो काढ मम्मीचा.
नाही गप्प आहे.
माझा
मला झाली असेल, मला सगळीच करायची.
अच्छा, एकत्रच करायचंय का? म्हणजे मी हा
हा करायचं, वेगळं वेगळं
असं एक एक करून
चालतं,
केलं तरी चालतं.
केलं
केलं चालतं ना?
हा
हा,
लाव पाहिजे.
चालतं.
नाही नको करतो का?
इकडनं पण घेते हा जरा.
ये तू पण.
हा करते, करा सगळे.
ये की तू पण हात लावायला. प्रगती पाय काढ. पाय दे, पाय दे, पाय दे.
स्नेहल सोड. हा तिला जाऊ दे.
थांब इथे. हा घाल.
जा प्रगती, तू आतमध्ये जा.
जा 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 जा
जा चालत.
जा तू, मागे नको बघू.
जा जा तिकडे जा.
हाय, जास्त नाही.
पातळ पातळ पाणी झालंय तर तिच्या पायाने
गाणी लावाय पाहिजे टीव्हीला.
हो, ते तर आहे.
कामाला कोण नाही, आपला पोर आहे ना, आपला असेल तर आपल्यालाच होतं ना.
हो. यश कुठे गेला?
वावड इकडं.
अच्छा,
ठेव तिच्या तुझी करून. पण आली व्यवसाय घेऊन बघ,
ते दरवर्षी येतात ना त्या.
ती येते दररोज.
आली ना.
मग लग्नाच्या आधी थोडी ना कोणाला येत असतं, नंतरच येतं ना सगळं.
मग एक वाण घे तुझ्या पदरात असा घे आणि तुझ्या पदरात ठेव, आणि गणपतीला एक ठेव. दुसऱ्याच्या गणपतीला नाही ठेवलं तर चालेल, आहेत दोन्ही इथे वर आहे ना लहान.
गणपतीचा, गौरीचा
ते नाही फुटलेली केळी नाही.
झालं का तुमचं?
आमचे झाले, पूजा झाले, फोटो काढते.
ते पण असंच घे.
आणि ते तुमच्या सुपामध्ये ठेवा आता. ते कुठे गेलं? रांगाला. मग आम्ही सत्यनारायणाची पूजा आज ठेवतो, म्हटलं आज नको.
हा आमचा माझा आमचा बापूंचा गणपती आहे.
उद्या झाली का ते? नाही, पाच दिवसात म्हणजे उद्या पूजा.
अरे वा वा वा, छान डेकोरेशन केलंय रे हार्दिक.
उद्याच ना?
मस्त मस्त मस्त.
हा तेच ना, मस्त मोर आता केलंय ना.
बघा आमच्या हार्दिक आणि प्रतीकने कसं डेकोरेशन केलंय ते,
हम्म.
खूप सुंदर आहे डेकोरेशन.
व्हिडिओ काढते.
कुठे गेला हार्दिक? हा आमचा हार्दिक आहे बरं का, हा आमच्या बापूंचा हार्दिक आहे. हा हा
लाज होताना लागतंय काय?
गेला. ही पोरं पण आहे ना लाजतात एवढे.
नाही पोरं आजकालची एकदम नाही, अजून दुसरं वर्ष आहे ना.
मग
पूजा करायला आम्ही फोटो. हा मग असं काय आपल्या स्टेटस मी सांगते का, कालपासून दिलं मला येत नाही ना, हे पोरांच्या मागे लागले, सकाळी ठेवले.
हो. नाही.
तिला पण मला मी पूजा नाही केलेली वाटते अजून. सर्वांना प्रसादामध्ये केळी वगैरे द्या.
रोशन ने कैसा लेने का कोई आएगा तो तेरे को खाना है तो खा प्रसाद. प्रतीक, हे खाली ठेवलं ना, माणसं बसतील याच्यावर. ते खाली ठेव. बिना काढलं तर तिथे ठेवलं.
इथेच ठेवते हा मी.
हा हा.
बस. मस्त गौरीला पण असं असं आणि हे सामानाचं पण डेकोरेशन पण छान केलंय, म्हणजे साधं आणि मस्त छान वाटतंय एकदम.
ते खूप असं झगमग असलं की मग ते दिसत नाही.
हा, ते पण बरोबर आहे. हा हा, हो ना, हो ना.